जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना काल आपला सातवा दशक समाप्त झाला. सातव्या दशकातल्या शेवटच्या समासात समर्थांनी खरं म्हणजे सगळं काही सांगून झालं, पण आता ग्रंथाचा शेवट आला असं समर्थांनी जरी त्या समासात म्हटलं असलं तरी प्रत्यक्षतः दासबोध संपला नाही. याला दोन कारणं आहेत. एक म्हणजे श्रोत्यानं किंवा शिष्यानं प्रश्न विचारणं थांबवलं नाही आणि समर्थांची कृपा किंवा त्यांच्यामध्ये असलेली कणव, आपल्याबद्दल असलेली दया, आपलं कल्याण व्हावं ही त्यांची तळमळ. संतांचं अंतःकरण लोण्यासारखं असतं. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. या कणवेपोटीच, या करुणेपोटी, या प्रेमापोटीच समर्थ पुढे उपदेश करायला सरसावले आहेत. आज आपण आठवा दशक सुरू करतोय. दशकाचं नाव मायोद्भव आहे आणि त्यातल्या पहिल्या समासाचं नाव आहे देवदर्शन. दासबोध हा ग्रंथच मुळात पारमार्थिक आहे, आध्यात्मिक आहे. आजच्या काळात लोक त्याचा कोणत्याही प्रकारे अर्थ काढतात हा भाग आपण बाजूला ठेवू, पण मूळ उद्देश दासबोधाचा अध्यात्म, परमार्थ आणि साधना हाच आहे. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्तिमार्ग, असं पहिल्या दशकाच्या पहिल्या समासातच समर्थांनी सांगून ठेवलेलं आहे. भक्तिमार्ग आहे म्हणजेच भगवत प्राप्तीचा तो मार्ग आहे आणि त्या मार्गाबद्दलचं संपूर्ण विवेचन दासबोधामध्ये आलेलं आहे. आता या आठव्या दशकाच्या पहिल्या समासात देव या विषयावरती समर्थ आलेले आहेत. देवदर्शन. अर्थ स्पष्ट आहे की देवदर्शनाबद्दल समर्थांनी आपल्याला उपदेश केलेला आहे. पण हा विषय कोणासाठी? जे या परमार्थ मार्गावरती आहेत त्यांच्यासाठी. या मार्गावरती जे लोक आहेत त्यांना जर आपण पाहिलं तर असं दिसून येतं की प्रत्येकाची या देवासाठी धडपड सुरू आहे. आजकालच्या काळात तर ती प्रचंड वाढलेली दिसून येते. कोणत्याही तीर्थक्षेत्री किंवा संतांच्या समाधीक्षेत्री जा, अक्षरशः गर्दी ओसंडून वाहत आहे. हा आपला देवासाठी असलेला शोध काही नवीन नाही किंवा देवाप्रती असलेली चिकित्सा काही नवीन नाही. पण नेमका देव कोण हे माहीत नसल्यामुळं आपली फसवणूक होत राहते, आपली केवळ पायपीट होत राहते.
देवदर्शन समासामध्ये समर्थांनी देव कोणता आहे तर सांगितलं आहेच, पण समासाच्या सुरुवातीला आपली फरफट कशी होतीये याचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. देवाबद्दल चिकित्सा असणं काही गैर नाही, देवाचा शोध घेणं हेही अर्थातच गैर नाही. देवाचा शोध घेत घेतच संतांनी देवाला प्राप्त केलेला आहे. पण संतांना कोणीतरी असा एक संत भेटलेला आहे ज्यानं खरा देव कोण हे त्यांना सांगितलेलं आहे. हे जोपर्यंत कळत नाही, आपल्यामध्ये मुरत नाही, तोपर्यंत आपली धडपड, आपली ही पायपीट सुरूच राहते. ती कशी असते याबद्दल समर्थ विवेचन या समासाच्या सुरुवातीला करतायत. ते काय म्हणतायत पहा. श्रोती व्हावे सावध, विमळ ज्ञान बाळबोध, गुरु शिष्यांचा संवाद अतिसुगम परियेसा. आधी ते सावध व्हायला सांगतात. श्रोती व्हावे सावध हे त्यांचं वाक्य दासबोधात अनेकदा पाहायला मिळतं. आपण थोडा विचार केला पाहिजे की समर्थ वारंवार आपल्याला सावध व्हायला का सांगतायत. साधकाकडे सावधानता नसेल तर तो परमार्थ मार्गात काहीही करू शकणार नाही. आत्ताही पहा, आपण निरूपण ऐकतोय, पण शांतपणे विचार करून अंतर्मुख होऊन पहा, आपण केवळ आणि केवळ निरूपण ऐकतोय का, की देहानं काही काम सुरू आहे? देह जेव्हा कर्मामध्ये आहे त्यावेळी त्या कर्माबद्दलचं चिंतन कुठेतरी आत सुरूच असतं, त्याशिवाय कर्म घडू शकत नाही. देह कशात तरी आपण गुंतवून ठेवला आहे का? निरूपण ऐकताना आपलं मन इकडे तिकडे कुठे जातंय का? किंवा निरूपण श्रवणाऐवजी निरूपणाबद्दलचेच तर्क आपली बुद्धी काढतीये का? असं काही जर आपण करत असू तर आपण निरूपण श्रवणाच्या ठिकाणी सावध नाही. ही सावधानता समर्थांना अपेक्षित आहे. मागं एकदा निरूपणात एक विषय आलेला पहा. वयस्कर व्यक्ती जर दुचाकी चालवत असेल तर ती अत्यंत सावधानतेनं चालवते आणि त्याच रस्त्यावरून एखादा तरुण मुलगा त्याच दुचाकीवरून गेला तर तो अगदी बेदरकारपणे जातो. त्याला असं वाटत नाही की आपण सावधानतेनं चालवावं. त्या वयस्कर गृहस्थाला का वाटतं? कारण भीती असते, चुकून गाडी स्लिप झाली, आपण पडलो किंवा दुसऱ्या कोणाला दुखापत झाली तर. त्या वयामध्ये तेवढा आत्मविश्वासही उरलेला नसतो, हातही प्रसंगी कापत असतात, डोळ्याला स्पष्ट दिसत नसतं. या सगळ्यामुळं ती व्यक्ती अत्यंत सावधानतेनं ती गाडी चालवत राहते. असंच श्रवणाच्या बाबतीत सावधानता समर्थांना अपेक्षित आहे. आपण एकचित्तानं एकाग्र मनानं श्रवण करतोय का? सावधपणे त्या रस्त्यावरती आपण आहोत का, हे आधी तपासून पहा, हे समर्थ सांगतायत.
आपल्या मनामध्ये अनेक विचार असतात, अनेक गोष्टींचं व्यवधान असतं. अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे, किंवा आपल्या आजूबाजूला पण बऱ्याच घटना घडत असतात. हातात मोबाईल असतो, मोबाईलवरती आपण काहीतरी बघत असतो किंवा TV सुरू असतो, घरातल्या माणसांची बडबड सुरू असते. लहान बाळं जर घरात असतील तर त्यांची वेगळीच कथा. अनंत गोष्टी आपल्या आजूबाजूला सुरू असतात. समर्थ सावध व्हायला सांगतायत, कारण तुम्ही दासबोध श्रवण करताय म्हणून. सगळं चित्त एकाग्र करा आणि हे श्रवण करा. पुढे ते म्हणतात, हे अक्षरशः लहान मुलांनाही समजेल असं सोपं करून सांगितलं जातंय गुरु शिष्यांच्या संवादाच्या माध्यमानं. तर ते तुम्ही आता ऐका. नेमकं काय आपल्याला घ्यायचं आहे, आपण कोणत्या पातळीवर आहोत, आपले समज काय आहेत, आपले गैरसमज काय आहेत, हे एका बाजूला ठेवा आणि श्रवण एका बाजूला ठेवा. श्रवण झाल्यानंतर त्याचं चिंतन मनन करणं वेगळं, पण श्रवण करताना ते अत्यंत सावधानतेनं, एकाग्रतेनं आणि फक्त तेच करायचं आहे अशा दृष्टीनं करा, तर ते अंतरंगात मुरेल. पुढे ते म्हणतात, नाना शास्त्रे धांडोळिता आयुष्य पुरेना सर्वथा, अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे. आपण सुरुवातीला पाहिलं नाही का, समर्थांनी आपली धडपड, आपली फरफट या समासाच्या सुरुवातीला मांडली आहे. आपण जर आपल्या किंवा अनेक लोकांच्या पारमार्थिक प्रवासाला पाहिलं तर समर्थ जणू त्याचंच वर्णन करतायत असं आपल्याला वाटेल. नाना शास्त्रे धांडोळिता आयुष्य पुरेना सर्वथा, अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे. या परमार्थ मार्गात आपल्याला कशाचा तरी शोध असतो. कुणी सांगतं देव आपल्या आत आहे, कुणी सांगतं बाहेरही आहे, कुणी सांगतं बाहेरच्या देवाला भजा मग आतल्या देवाला भजा, कुणी सांगतं योग करा, कुणी सांगतं प्राणायाम करा, कुणी सांगतं कुंडलिनी योग करा, कुणी सांगतं ध्यानधारणा करा, कुणी सांगतं नामस्मरण करा, कुणी सांगतं अमुक एक तीर्थक्षेत्र जागृत आहे तिकडे जा, कुणी सांगतं ही देवता जागृत आहे नवसाला पावते तिकडे जाऊन तुझं धरणं धर, तुला काहीतरी मिळेल. मनुष्य आधी त्याच्या प्रपंचात व्यस्त असतो आणि प्रपंच हा अनेक जणांवर अवलंबून असलेला प्रकार आहे. एकट्यानं करण्याची गोष्ट म्हणजे परमार्थ आहे आणि अनेकांच्या साह्यानं करण्याची गोष्ट म्हणजे प्रपंच आहे.
या प्रपंचात कधी अनुकूलता असते, कधी प्रतिकूलता असते. अनुकूलतेच्या वेळी आपण सहसा व्यथित होत नाही. रामराया, हे तू मला का दिलंस असं त्यावेळी आपण भगवंताला विचारायला जाऊच असं नाही. पण काही आजारपण आलं, काही संकट आलं तर तेव्हा मात्र आपण भगवंताला धरतो. हे असे दिवस माझ्या वाट्याला का आले असं त्याला विचारतो. चांगली कर्म करणारी चांगली राहतात असा तुझा न्याय आहे, तर मग वाईट कर्म करणारी माणसं चांगली कशी राहतायत असंही त्याला आपण विचारू लागतो. मी कधी काही कोणाचं वाईट केलं नाही, मग माझ्या वाट्याला असे दिवस का आले, असे अगदी तर्कशुद्ध प्रश्न आपण भगवंताला विचारू लागतो. पण प्रसंगी जेव्हा परिस्थिती उत्तम असते तेव्हा त्याच भगवंताचा इतक्या तळमळीनं, इतक्या तडफेनं आपण धावा करत नाही. काही करतातही, पण मग संकटातही ते त्याचा धावा करतात. अनेक प्रकारची ही आपली अस्वस्थता आपण देवापाशी नेऊन चिकटवतो. मग काही जणांना जिज्ञासा असते की काय आहे हा देव, कोण आहे हा देव, कसा आहे हा देव, नेमका कुठे आहे हा देव. मग त्याबद्दलचे शोध सुरू होतात. अनेक पुस्तके वाचली जातात, अनेक ग्रंथ धुंडाळले जातात. समर्थ तेच म्हणतायत, उत्तर मिळण्याच्या ऐवजी अंतरातील संशयच वाढू लागतो. तो संशय वाढण्याची सुद्धा काही कारणं आहेत. एकच मत सगळ्या पुस्तकांमध्ये नाही ना, इथे अडचण आहे. कुणी सांगतं हे बरोबर आहे, तर कुणी अगदी त्याच्या विरुद्ध असलेली गोष्ट बरोबर आहे म्हणून सांगतं. आता साधं एक उदाहरण पाहूया. विष्णू सहस्रनाम. आता अर्थ किती सुंदर आहे. भगवंताची 1000 नामे आहेत. आता भक्तिभावानं ती म्हणावीत, त्याचं चिंतन करावं, किती सोपं आहे ना. पण असं न घडता त्याला बरेच फाटे फुटले जातात. काही अशी पुस्तके आहेत ज्यामध्ये तुमच्या मनातील इच्छा आणि विष्णू सहस्रनाम यांची सांगड घातली आहे. म्हणजे त्या इच्छा कोणकोणत्या नामांनी तृप्त होतील यासंबंधीचं विवेचन त्या पुस्तकात आहे. काही पुस्तके अशी आहेत ज्यामध्ये आजारपणावरती, वेगवेगळ्या रोगांवरती विष्णू सहस्रनामाचे उपाय सांगितलेले आहेत. हे एक उदाहरण सांगितलं. विष्णू सहस्रनामाचा आधार घेऊ नये असा इथे अर्थ नाही, पण भगवंताचं नाम बाजूला राहिलं आणि आपल्या इच्छा, आपल्या वासना त्या नामाशी जोडून ठेवणं हाच प्रकार सुरू झाला.
असं एक विष्णू सहस्रनाम नाही, असं अनंत बाबतीत घडलेलं आहे. मग ते संतांचे अभंग असोत, ज्ञानेश्वरी असो किंवा भगवद्गीता असो किंवा वेद असोत, नाहीतर उपनिषदे असोत. कशामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे हे बाजूला राहून ज्यानं पुस्तक लिहिलेलं आहे किंवा ज्याला तत्संबंधी उपदेश करायचा आहे तो त्याच्या मनातील काही ना काहीतरी त्यात घालतोच. हे स्वतः श्री महाराजच एके ठिकाणी म्हणतात की तुम्हाला जर वाचायचं असेल तर संतांचे मूळ ग्रंथच वाचा. ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत इत्यादी ग्रंथ वाचा. कारण इतरांनी लिहिलेली पुस्तके तुम्ही वाचली तर त्यात लिहिणाऱ्यानं त्याच्या मनचं काहीतरी घातलेलं असतंच. अशा गोष्टींमुळे मग भ्रम निर्माण होतो. आपण खरं म्हणजे भगवंताच्या नामासाठी विष्णू सहस्रनामाचं पुस्तक हातात घेतलं, पण आपल्यालाच कळेना असं होतं की कधी आपण आपल्या मधुमेहासाठी, आपल्या गुडघेदुखीसाठी किंवा आपल्या डोळ्याचा नंबर जावा यासाठी विष्णू सहस्रनामातील नामे म्हणायला लागलो. आपली सावधानता आपल्या शोधाच्या बाबतीत हवी आणि आपला शोध नेमका कशाचा पाहिजे याबद्दलही स्पष्टता हवी. म्हणूनच हा देवदर्शन समास समर्थ सांगत आहेत की कोणता देव आहे याला तुम्ही निश्चितपणे ओळखून मग त्याचा शोध करा. आज तंत्रज्ञान खूप पुढे आहे. पूर्वी मोबाईल नव्हते, पूर्वी गुगल मॅप्स पण नव्हते. पण जरी पूर्वी मॅप्स नसले किंवा मोबाईल नसला तरी आपल्याला कुठं जायचं आहे हे पक्कं माहीत असल्याशिवाय वाट सापडतच नव्हती, जी आजही सापडत नाही. मला अमुक एका ठिकाणी जायचं आहे असं त्या गुगल मॅपवर टाकल्याशिवाय आपल्याला रस्ता मिळणार नाही. आपल्याला ठिकाणच माहीत नाही तर गुगल मॅप्स तरी काय करणार? त्यामुळं ठिकाण माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. पण या ठिकाणाच्या शोधासाठी आपली फरफट होत राहते ही तथ्यता समर्थ मांडत आहेत. नाना तीर्थे थोर थोरे सृष्टीमध्ये अपारे, सुगमे दुर्गमे दुष्करे पुण्यदायके. अनंत तीर्थक्षेत्र आहेत सृष्टीमध्ये. कुठे कुठे आपण जाणार ना? शेवटी आपल्याला काळ मर्यादित मिळालेला आहे. असं नाही आहे की तू जन्मभर तीर्थ फिरत राहा आणि तुझी तीर्थे सगळी फिरून झाली की मग तुला मी साधनेला 100 वर्षे देतो.
ही सोय असती तर फार उत्तम झालं असतं, पण आयुष्याची मर्यादा ठरलेली आहे आणि तीर्थे अनंत आहेत. एकापेक्षा एक वरचढ पुण्यदायक तीर्थ आहेत. काही तीर्थांना जाणं सुगम आहे तर काही तीर्थांना जाणं दुर्गम आहे, असं समर्थ म्हणतायत. ऐसी तीर्थे सर्वही करी, ऐसा कोण रे संसारी, फिरो जाता जन्मवरी आयुष्य पुरेना. अशा या सगळ्याच्या सगळ्या तीर्थांचं दर्शन घेऊ शकेल असा जगात कुणी एक तरी असेल का? एखादा जन्मभर फिरत राहिला तरी फिरताना आयुष्य कमी पडेल, असं समर्थ म्हणतायत. नाना तपे नाना दाने नाना योग नाना साधने, हे सर्वही देवा कारणे करीजेत आहे. पावावया देवाधिदेवा बहुविध श्रम करावा, तेणे देव ठाई पडावा, हे सर्व मत. लोक देवाच्या प्राप्तीसाठी नाना खटपटी करतात, नाना प्रकारची तप करतात, दानधर्म करतात, कुणी योग करतं, कुणी वेगवेगळ्या प्रकारच्या साधना करतात. समर्थ म्हणतायत, सर्वांना असं वाटतं की देवाधिदेवाच्या प्राप्तीसाठी असे नाना प्रकारचे श्रम केले की आपल्याला त्याची प्राप्ती होते. समर्थांच्या बोलण्यामध्येच अर्थ स्पष्ट आहे की हा आपला गैरसमज आहे हे समर्थ सांगतायत. अशी खटपट आणि असे परिश्रम करावे लागत नाहीत, योग्य दिशेनं प्रयत्न करावे लागतात हे समर्थांना सुचवायचं आहे. अर्थात त्या विषयाकडे समर्थ नंतर येतील. आधी ते काय म्हणतायत आपण नीटपणे पाहूया. पावावया भगवंता ते नाना पंथ नाना मते, तया देवाचे स्वरूप ते कैसे आहे. अनेक संप्रदाय आहेत, अनेक मार्ग आहेत, अनेक पंथ आहेत आणि तितकीच मतं पण आहेत की भगवंत कसा प्राप्त करून घ्यावा. नीट लक्ष देऊन ऐका, समर्थ कोणत्याही पंथाची निंदा करत नाही आहेत, ना कोणाचं मत खोडून काढतायत. अनेक पंथ आहेत एवढी तथ्यता फक्त ते सांगत आहेत. समुद्रकिनारी आपण जावं आणि आपल्याला पलीकडे जाण्यासाठी अनंत बोटी असाव्यात, त्यातला हा प्रकार आहे. कुठली तरी एक बोट निवडावी लागेल ना, त्या दिशेनं समर्थ आपल्याला घेऊन चाललेले आहेत. समर्थ म्हणतायत, त्या देवाचं रूप तरी कसं आहे हे जाणून घेणं आवश्यक नाही का? जसं आपण मगाशी पाहिलं की मुक्कामाचं ठिकाण माहीत नसेल तर हातातील नकाशाचा कागद किंवा मोबाईलवरचं गुगल मॅप्स काय करू शकणार? ठिकाण माहीत पाहिजे तर आपण अगदी कागद जरी हातात नसला तरी चालत चालत कधी ना कधीतरी पोहोचू. ठिकाण माहीत नसेल तर मात्र आपली सर्व खटपट वृथा आहे हे समर्थ सांगतायत.
कष्ट करू नका, प्रयत्न करू नका, तीर्थांना जाऊ नका किंवा ईश्वर प्राप्तीचे कोणते पंथ अनुसरू नका असं समर्थांना म्हणायचं नाही. पण आपण हे सगळं कशासाठी करतोय किमान एवढं तरी माहीत पाहिजे. विद्यार्थी खूप कष्ट घेतो, 12-12, 18-18 तास अभ्यास करतो, पण त्याला जर माहीतच नसेल की आपण कशाची परीक्षा कशासाठी देणार आहे आणि त्यांना आपल्याला काय प्राप्त होणार आहे, तर ते कष्ट व्यर्थ नाहीत का? 18-18 तास अभ्यास करणाऱ्या एखाद्याला विचारलं की का करतोयस रे, तर तो म्हणतो मला डॉक्टर व्हायचं आहे. म्हणजे ध्येय निश्चित आहे, माहीत आहे की हा डॉक्टरकीचा अभ्यास आहे आणि माहीत आहे की मला डॉक्टर व्हायचं आहे. डॉक्टर कसा असतो आणि काय करतो हेही त्याला माहीत आहे. अशा वेळी ते कष्ट वृथा नाहीत. पण काहीही माहीत नसताना अंधारात बाण मारत राहणं हे करू नये हे समर्थ आपल्याला सुचवतायत. ज्या देवासाठी खटपट करत आहेस तया देवाचे स्वरूप ते कैसे आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. बहुत देव सृष्टीवरी त्यांची गणना कोण करी, एक देव कोणे परी ठाई पडेना. अक्षरशः अनंत प्रकारचे देव आहेत, पण त्यातला एकही देव प्राप्त झालेला आहे असं कुठे दिसून येत नाही. म्हणजे आपलं कुठे ना कुठेतरी ध्येय निश्चितीबद्दल चुकतंय असं समर्थ सांगतायत. बहुविध उपासना ज्याची जेथे पुरे कामना, तो तेथीची राहिला मना सदृढ करुनी. जसं प्रपंचामध्ये किंवा विषयामध्ये आपलं मन आपल्याला खेळवतं पहा. मनात आलं ते जाऊन खाल्लं, मनात आलं हा शर्ट घ्यावा लगेच घेतला, मनात आलं हा मोबाईल घ्यावा लगेच घेतला. जे जे मनाला वाटलं ते ते आपण करत राहिलो. अशा पद्धतीनं आपलं मन आपल्याला खेळवत राहतं. तसंच आपलं देवशोधनाच्या बाबतीत होतं. ज्या उपासनेनं मनातील इच्छा पूर्ण होतायत असा अनुभव येतो त्याच्या मनात त्या देवतेविषयी दृढ श्रद्धाभाव उत्पन्न होतो असं समर्थ म्हणतायत. मनातील इच्छा हा मनाचा खेळ नाही का झाला? आजपर्यंतचं दासबोध निरूपण आपण सूक्ष्मपणे जर ऐकलं तर लक्षात येईल की आपल्याला या मनाच्या पलीकडं जायचं आहे, शब्दांच्या अनुभवांच्या पलीकडं जायचं आहे. नोकरी मिळू दे ही इच्छा असो, लग्न होऊ दे ही इच्छा असो, किंवा असलेला आजारपण जावो ही इच्छा असो, शेवटी इच्छा ती इच्छाच आणि ती मनाचाच खेळ आहे, मनाचंच प्रगटीकरण आहे.
त्याची पूर्तता जिथे होईल तिथे माणसाची श्रद्धा बसते असं समर्थ म्हणतायत. म्हणजे खरी परमार्थ साधना काय आहे? मनाला मागे टाकून आपल्याला पुढं जायचं आहे. पण असं दिशाहीन जो भगवंताचा शोध करत राहतो तो प्रसंगी आपल्या मनाला अनुकूल असलेल्या ठिकाणी श्रद्धा ठेवू लागतो. का? तर तिथं आपली इच्छा पूर्ण झाली, आपली वासना तृप्त झाली, आपल्या मनात आहे ते ओळखलं गेलं किंवा आपल्या प्रपंचाला अनुकूल गोष्टी घडून आल्या. समर्थ आपल्याला सावध करतायत. सावध होऊन ऐका अशी सुरुवात करून प्रत्येक ओवीमधून आपल्याला सावध करतायत की खरा देव कोण हे जाणून मग त्याविषयी खटपट करा. पुढे ते काय म्हणतायत पहा. बहुदेव बहुभक्त इच्छा झाले आसक्त, बहुऋषी बहुमत वेगळाले, बहु निवडिता निवडेना एक निश्चय घडेना, शास्त्रे भांडती पडेना निश्चय ठाई. अनेक देव आहेत, त्यांच्या कामनेने आसक्त झालेले अनेक भक्त आहेत, तसेच अनेक ऋषी होऊन गेले ज्यांची अनेक मते वेगवेगळ्या प्रकारची आहेत. अनेक मतमतांतरे आहेत आणि त्यातलं कुठलं ग्राह्य धरावं याचा निश्चय मात्र नाहीसा झालेला आहे. कोणतं मत खरं असा भ्रम निर्माण होतो. शास्त्राशास्त्रात सुद्धा मतभेद आहेत असं समर्थ म्हणतायत. या मतभेदांमुळे निश्चय करता येत नाही अशी स्थिती झालेली आहे. इतकंच नाही, ते पुढे म्हणतात, बहुत शास्त्री बहुत भेद, मतामतास विरोध, ऐसा करिता विवाद बहुत गेले. शास्त्रेसुद्धा अनेक आहेत, त्यामध्ये भेद पण पुष्कळ आहेत, मतमतांतर आहेत. मग त्यामध्ये वादविवाद करण्यात पुष्कळ लोकांनी आपलं आयुष्य नष्ट केलेलं आहे. भगवत प्राप्ती लांब राहिली, पण ज्ञानाचा अहंकार येऊन मग वादविवाद करायचा. मीच कसा बरोबर, अमुकच शास्त्र कसं बरोबर आणि तमुकच कसं चुकीचं हे सिद्ध करण्यात आयुष्य घालवून द्यायचं. असं समर्थ म्हणतायत अनेक लोकांनी केलेलं आहे. पुढे आता समर्थ अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतायत पहा. सहस्रामध्ये कोणी एक पाहे देवाचा विवेक, परी त्या देवाचे कौतुक ठाई न पडे. हजारात एखादा मनुष्य असतो की ज्याला खरा देव कुठला आहे यासंबंधी विवेक करावासा वाटतो किंवा जो त्यासंबंधी विवेक करतो, त्या भगवंताला जाणून घेण्यासाठी मनापासून अनेक प्रकारचे प्रयत्न करतो, पण तरीही त्याला त्या खऱ्या देवाचं रहस्य कळून येत नाही.
ठाई न पडे कैसे म्हणता, तेथे लागली अहंता, देव राहिला परता अहंता गुणे. अहंकाराच्याच भूमिकेतून देवाचा शोध सुरू होतो. देव सापडेना झाला की मला कसा देव सापडत नाही असा अहंकारानंच तो म्हणू लागतो आणि शेवटी अहंकारामुळेच देव बाजूला राहतो. विषय अगदी स्पष्ट आहे. जिथे अहंकार आहे तिथे भगवंत नाही आणि जिथे भगवंत आहे तिथे अहंकार नाही. अहंकाराला मध्यवर्ती ठेवून केलेले प्रयत्न आणि भगवंताला मध्यवर्ती ठेवून केलेले प्रयत्न यात जमीन आसमानाचा फरक आहे. देव नक्की कोण आहे हे कळलं पण पाहिजे आणि त्या दिशेनं प्रयत्न करताना त्या देवालाच मध्यवर्ती ठेवलं पाहिजे, आपल्या मीला नाही. आता असो हे बोलणे नाना योग ज्या कारणे, तो देव कोण्या गुणे ठाई पडे. समर्थ म्हणतायत की आता हे बोलणं राहू दे. ज्याच्या प्राप्तीसाठी अनंत प्रकारचे प्रयत्न केले जातात, नाना योगांचा अभ्यास केला जातो, तो देव कुठल्या उपायानं प्राप्त होतो हे पाहणं गरजेचं आहे. आता इथून पुढे समर्थ आपल्याला काय सांगतात ते मात्र आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.